Namo tassa bhagavato arahato samma sambuddhassa. Namo tassa bhagavato arahato samma sambuddhassa. Namo tassa bhagavato arahato samma sambuddhassa. Buddham saranam gacchami. Dhammam saranam gacchami. Sangham saranam gacchami. Dutiyampi buddham saranam gacchami. Dutiyampi dhammam saranam gacchami. Dutiyampi sangham saranam gacchami. Tatiyampi buddham saranam gacchami. Tatiyampi dhammam saranam gacchami. Tatiyampi sangham saranam gacchami. Panatipata veramani sikkhapadam samadiyami. Adinnadana veramani sikkhapadam samadiyami. Kamesu micchachara veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Sabbapāpassa akaraṇaṃ, kusalassa upasampadā, sacittapariyodapanaṃ, etaṃ buddhāna sāsanaṃ. Sādhu, sādhu, sādhu.
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. RK Bhatkar YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता RK Bhatkar YouTube channel. आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम.
महासभेच्या संरक्षक महाउपासिका मीराताई आंबेडकर, भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष तथा समता सैनिक दलाचे प्रमुख भीमराव यशवंतराव आंबेडकर, भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय सल्लागार प्रकाश बाळासाहेब आंबेडकर, भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष माननीय प्रकाश बोरकर सर, संघटक भटकर सर, जिल्हा सचिव राहुल सेंडे सर, SLD प्रमुख सुरेश डहाटे सर, शांतारामजी गेडाम सर, नांदगाव खंडेश्वर तालुका अध्यक्ष मदन खंडारे सर आणि आता जे बडनेरा शहराची कार्यकारिणी झाली, माझ्यासोबत काम करणारी टीम, या सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे. आणि या गावातील विहारामध्ये बसलेले उपासक उपासिका या सर्वांना मी जय भीम करतो. जय भीम. माझ्याकडे बुद्धाचे मंगलमय पवित्र स्थळ याविषयी माहिती देण्याचा मी प्रयत्न करत आहे. भगवान बुद्धाचा मार्ग हा लोक कल्याणकारी मार्ग आहे. बुद्धाने शोध लावला की हे जग दुःखाने भरलेलं आहे. तो श्रीमंत वर्गीय असो, मध्यमवर्गीय असो की गरीब वर्गीय असो, प्रत्येकाच्या जीवनामध्ये दुःख आहे आणि ते दुःख निवारण्यासाठी बुद्धाने उपायसुद्धा सांगितले आहे. पंचशील, अष्टांगिक मार्ग आणि 10 पारमिता. आणि बुद्धाचा हा अतुल्य मार्ग जर आपण आत्मसात केला तर सर्वांचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही, असा हा अतुल्य मार्ग आहे. तर मी सध्या लुंबिनीविषयी माहिती देणार आहे. सिद्धार्थ गौतमाचा जन्म शाल वृक्षाखाली लुंबिनी वनात झाला. तर महामायेला सकाळी सकाळी स्वप्न पडलं आणि त्या स्वप्नामध्ये सुमेध नावाचा बोधिसत्व तिच्या स्वप्नात आला आणि म्हणाला, महामायेला म्हणाला की मी तुझ्या पोटी माते, मी तुझ्या पोटी जन्म घेणार आहे, घेऊ का, जन्म घेऊ का, असं स्वप्न महामायाला पडलं. आणि महामायाने त्या स्वप्नाला होकार दिला, हो म्हणून सांगितलं. आणि हे स्वप्न महामायाने शुद्धोधन राजाला सांगितलं. शुद्धोधन राजाला या स्वप्नाचा अर्थ कळला नाही, म्हणून त्यांनी जे स्वप्नाचे ब्राह्मण आहे, स्वप्नाचे जे शास्त्राचे स्वप्न विषयी माहिती देणारे जे ब्राह्मण आहे ते ब्राह्मण बोलावले आणि त्या ब्राह्मणाने सांगितलं की राजा शुद्धोधनाला त्या स्वप्नाविषयी सांगितलं की तुम्ही काळजी करू नका की तुमच्या पोटी बाळ जन्माला येणार आहे आणि हे संसारात रामलं तर सम्राट राजा होईल आणि संन्यास घेऊन गेला तर तो सम्यक संबुद्ध होईल, अशा प्रकारचं विधान ब्राह्मणाने शुद्धोधन राजाला सांगितलं.
तर महामायेने गर्भ तो 10 महिने पोटात वाढवला आणि प्रसूतीचा काळ जवळ येताच महामायेने शुद्धोधन राजाला इच्छा सांगितली की माझी प्रसूती मी माझ्या माहेरला करणार आहे. म्हणून शुद्धोधन राजाने सोन्याची पालखी केली आणि त्यावेळेस बैलबंडीचेच वाहनं होते आणि बैलबंड्या आणि समोर सोन्याची पालखी महामायाला बसवलं आणि हे सर्व जत्था रस्त्याने चालत निघाला. महामायेच्या माहेरचा रस्ता हा लुंबिनी वनातून जात होता आणि जाता जाता लुंबिनी वन लागलं आणि त्या वनामध्ये शालवृक्षाचे असे घनदाट झाडं होते. तर त्या घनदाट झाडाच्या खाली महामायेला विश्रांती करावीशी वाटली आणि त्या पालखीतून महामाया उतरल्या आणि शालवृक्षाखाली आरामासाठी बसल्या आणि त्या ठिकाणी शालवृक्षाच्या फांद्या अशा लोंबकळ होत्या. महामायेने ते शालवृक्षाची फांदी धरली आणि हवेच्या झुळकेने ते फांदी खालीवर होत होती आणि तशातच महामायेला प्रसूती झाली आणि बाळा सिद्धार्थाचा जन्म त्या शालवृक्षाखाली लुंबिनी वनात झाला. आणि लुंबिनी वनामध्ये
तसेच संरक्षण सचिव, पर्यटन सचिव आदरणीय, तसेच पर्यटन सचिव या ठिकाणी नवनियुक्त सर्व पदाधिकारी या ठिकाणी बडनेरा शहराचे, त्यानंतर
अंत्यविधी संस्कार या स्थळापासून 2 किलोमीटर अंतरावर करण्यात आला होता. त्या ठिकाणी स्तूप बांधण्यात आला असून त्याला रामाभार स्तूप असे म्हणतात. त्या स्तूपामध्ये भगवान बुद्धाची महापरिनिर्वाण मुद्रेतील भव्य मूर्ती आहे. त्या मूर्तीची लांबी 22 फूट आहे. राजा अशोकाने येथे धम्मेक स्तूप बांधला आहे. येथे जपान, चीन, श्रीलंका, तिबेट या देशांची बुद्धविहारे व धर्मशाळा आहे. नंतरचं मंगलमय स्थळ आहे श्रावस्ती. श्रावस्ती हे स्थळ उत्तर प्रदेशात असून गोरखपूरपासून 200 किलोमीटर अंतरावर आहे. या ठिकाणी भगवान बुद्धाने 25 वर्षावास केले. श्रावस्ती ही प्रसेनजित राजाची राजधानी होती. येथे अनाथपिंडक या महान दानदात्याने बौद्ध उपासकाने जमीन झाकेल एवढी सोन्याची नाणी पसरवून जेतवन विकत घेतले होते आणि तिथे त्याने बुद्धविहार बांधून भिक्खू संघाला दान केले. येथे मुलगंध कुटीविहार तसेच अंगुलीमालाची गुफा आहे. थायलंड, चीन व ब्रह्मदेशाची बुद्धविहारे व धर्मशाळा सुद्धा आहे. राजगृह. राजगृह हे स्थळ बिहार राज्यात असून नालंदा जिल्ह्यात आहे. बुद्धगयापासून हे ठिकाण 90 किलोमीटर अंतरावर आहे. सध्याच्या ठिकाणाला याला राजगीर असे म्हणतात. बौद्ध राजा बिंबिसार याची राजधानी या राजगृहात होती. येथे भगवान बुद्धांनी 5 वर्षावास केले. गृद्धकूट पर्वत येथून 3 किलोमीटर अंतरावर आहे. या पर्वतातील सप्तपर्वी गुफेमध्ये पहिली धम्मसंगीती झाली होती. येथे भगवान बुद्ध नेहमी वास्तव्य करीत असत. येथे बिंबिसार राजाचा कैदखाना आहे. त्याचा मुलगा अजातशत्रू याने वडिलांना कैद केले होते. येथे भव्य विश्वशांती स्तूप आहे. राजा बिंबिसाराने हा भगवान बुद्ध आणि त्याच्या संघाला वेणुवन दान दिले होते. येथे भगवान बुद्धाला नालागिरी हत्तीने गुडघे टेकून वंदन केले होते. विश्वशांती स्तूपावर जाण्याकरता रोपवेची व्यवस्था आहे. नंतरचं मंगलमय ठिकाण आहे सांची. हे ठिकाण मध्य प्रदेशातील भोपाळपासून 60 किलोमीटर अंतरावर आहे. येथे सांची रेल्वे स्टेशन आहे. हे ठिकाण जिल्हा विदिशा या शहरापासून 22 किलोमीटर अंतरावर आहे. येथे सारीपुत्र आणि महामोगलायन यांच्या अस्थि रक्षावर उभारलेला भव्य स्तूप आहे. या स्तूपाचा व्यास 100 फूट आहे. या स्तूपाचे प्रवेशद्वार जगप्रसिद्ध आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे निवासस्थान राजगृह, मुंबई हे ठिकाण महाराष्ट्रातील मुंबई शहरात असून दादर पूर्व रेल्वे स्टेशनपासून 1 किलोमीटर अंतरावर आहे. राजगृहात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे भव्य ग्रंथालय होते. बाबासाहेब आंबेडकरांच्या पत्नी माता रमाईचे दुःखद निधन दिनांक 27 मे 35 रोजी या सभागृहात झाले. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे एकमेव सुपुत्र भैयासाहेब तथा यशवंतराव भीमराव आंबेडकर यांचे दुःखद निधन 17/9/1977 रोजी याच राजगृहात झाले. सध्याच्या राजगृहात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वंशज परिवार राहत आहेत. सध्या राजगृहात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र अस्थी आहेत. त्याचबरोबर रमाई यांनी वापरलेल्या घरगुती वस्तूसुद्धा आहेत. त्यांना 100 वर्षाचा इतिहास आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीचे केंद्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन, दादर पूर्व हे ठिकाण महाराष्ट्रातील मुंबई शहरात असून दादर पूर्व स्टेशनपासून अर्धा किलोमीटर अंतरावर आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःच्या पैशाने गोकुळदास पास्ता रोडवर जमीन विकत घेतली. तिथे भारतभूषण प्रिंटिंग प्रेस सुरू केली. बाजूला त्यांनी स्थापन केलेल्या शेड्यूल कास्ट इम्प्रूव्हमेंट ट्रस्टला माध्यमातून भव्य इमारत बांधण्यात आली. त्या इमारतीला डॉक्टर आंबेडकर भवन असे म्हणतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनेक बैठका इथे झाल्या. भैयासाहेब आंबेडकरांनी याच प्रेसमधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनेक ग्रंथ प्रकाशित केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या प्रेसचे नामांतर बुद्ध भूषण प्रिंटिंग प्रेस असे केले. याच प्रेसमधून जनता व प्रबुद्ध भारत या पाक्षिकाचे प्रकाशन होत आहे. डॉक्टर आंबेडकर भवनमध्ये भारतीय बौद्ध महासभा, भारिप बहुजन महासंघ, रिपब्लिकन सेना व समता सैनिक दलाचे कार्यालय असून इथे सतत धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, राजकीय चळवळीचे कार्यक्रम राबविले जातात. ह्या कार्यक्रमाला समाजाची भरघोस उपस्थिती असते. डॉक्टर आंबेडकर भवन हे आंबेडकरी चळवळीचे केंद्र आहे.
बुद्धदेवा बुद्धदेवा तुझी ज्ञानगंगा.
त्यांची नावे खालीलप्रमाणे आहेत: कपिलवस्तू, वैशाली, नालंदा, महू, दीक्षाभूमी, चिंचोली, औरंगाबाद, चैत्यभूमी, आणि चवदार तळे, दापोली, नाशिक, माता रमाईचे माहेर वनन, भीमा कोरेगाव, अजून काही अजूनही मंगलमय बौद्धांचे पवित्र क्षेत्र आहे, पण तरी वेळेच्या अभावी आपण थोडक्यात या ठिकाणी वर्णन केलेलं आहे. तरी एवढे बोलून समाप्त करतो. जय हिंद.
बुद्धदेवा तुझी ज्ञान गंगा मार्ग.
22 किलोमीटर अंतरावर आहे. येथे सिद्ध गौतमाचा जन्म शालवृक्षाखाली झाला. राजा अशोकाने माता महामायेचे या ठिकाणी स्मारक बांधले आहे. भव्य स्तंभ उभारलेला आहे. बाकी इतिहासात वर्णन केलेली स्मारके आहे, चैत्य आहे आणि विहारे आहेत. येथे रेल्वेने जाण्याचा मार्ग उत्तर प्रदेशातील गोरखपूर जिल्ह्यातील नैनिताल रेल्वे स्टेशनपासून आहे. अशा प्रकारे ह्या लुंबिनीची माहिती आहे. दुसरं आहे बुद्धगया. हे स्थळ बिहार राज्यामध्ये आहे. गया रेल्वे स्टेशनपासून बुद्धगया हे स्थळ 18 किलोमीटर अंतरावर आहे. ज्या वज्रासनावर बसून बोधिसत्व सिद्धार्थ गौतमाने सम्यक समाधी लावली ते वज्रासन येथे आहे. ज्या पिंपळाच्या झाडाखाली सिद्धार्थाने वज्रासनावर बसून सम्यक संबोधी प्राप्त केली तो बोधिवृक्ष येथे आहे. आणि बुद्धत्व प्राप्त झाल्यानंतर, सम्यक संबोधी प्राप्त झाल्यानंतर 7 आठवडे भगवान बुद्ध वेगवेगळ्या जागी बसून त्यांना प्राप्त झालेल्या ज्ञानाचा अनुभव घेत होते. जागा बदलत होते आणि त्यांना मिळालेल्या ज्ञानाचा ते अनुभव घेत होते. त्यांचीही स्मारके या ठिकाणी आहेत. येथे 160 फूट उंचीचे महाबोधी विहार आहे. या विहारात भगवान बुद्धाची मूर्ती भूमी स्पर्श मुद्रेतील आहे. महाबोधी विहाराच्या मागे चंक्रमण चैत्य, अभिलोष लोचन, रतनगड, अजपाल, निद्रोज वृक्ष, राजायतन, मुलीचंद तलाव ही 7 प्रमुख ठिकाणे आहेत. बुद्धगयेमध्ये Tibet, Brahmadesh, Myanmar, Vietnam, Bangladesh, Japan, Thailand, चीन, सिलोन, श्रीलंका इत्यादी देशाची विहारे आहेत. दुसरा आहे सारनाथ. हे स्थळ उत्तर प्रदेशमध्ये असून ते वाराणसीपासून 8 किलोमीटर अंतरावर आहे. सारनाथ ह्या पवित्र स्थळी सध्या रेल्वे स्टेशन आहे. गयेला सम्यक संबोधी प्राप्त झाल्यानंतर भगवान बुद्ध सारनाथ येथे येऊन पंचवर्गीय भिक्खूंना 4 आर्य सत्य, 10 पारमिता व आर्य अष्टांगिक मार्गाचा याच ठिकाणी प्रथम उपदेश केला. आणि हा धम्मोपदेश म्हणजेच बुद्धाच्या धम्माचा विजय आहे, बुद्धाच्या धम्माचा दिवस आहे. यालाच आपण बुद्धाचे पहिले धम्मचक्र प्रवर्तन असे म्हणतो. सारनाथ म्हणून धम्मचक्र प्रवर्तन झाले म्हणून या स्थळाला बौद्ध जगतात 2500 वर्षापासून खूप महत्त्व आहे. सम्राट अशोकाने येथे अनेक स्मारके उभी केली आहे. 4 सिंहाचा अशोक स्तंभ आहे. अशोक स्तंभ निर्भय, शांती आणि सद्भावनेचे प्रतीक मानला जातो. येथे मुलगंध कुटी विहार, अनेक स्तूप आहेत. येथील धम्मेक स्तूप हा अत्यंत अत्यंत पुण्यशील मानला जातो, कारण या स्तूपाच्या जागेवर बसून भगवान बुद्धांनी पंचवर्गीय भिक्खूंना प्रथम धम्मोपदेश केला. येथे स्तूप आहे, 150 फूट उंचीचा स्तूप आहे. येथे ब्रह्मदेश, चीन देशाचे विहारे आहेत, ऐतिहासिक संग्रहालय आहे, महाविद्यालय आहे, तसेच धर्मशाळा, औषधालय आणि ग्रंथालय सुद्धा आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 14 ऑक्टोबर 1956 रोजी नागपूर येथे लाखो अनुयायासह बौद्ध धम्माची दीक्षा दिली. त्यानंतर 1956 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सारनाथ येथे गेले होते. त्यांनी आपल्या भाषणात सांगितलं होतं की प्रत्येक बौद्धाने दर रविवारी विहारात जावं, अशा प्रकारचा संदेश दिला होता. म्हणूनच आपण या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष माननीय प्रकाश बोरकर सर यांनी 2017 पासून हा वंदनेचा उपक्रम सुरू केलेला आहे. प्रत्येक गावोगावी जाऊन आपण वंदना घेतो, धम्मोपदेशना करतो, मार्गदर्शन करतो आणि आपल्या बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार करतो. आज 8 वर्ष झाले हा स्तुत्य उपक्रम चालू आहे. आणि नंतर आपलं वर्णन आहे कुशीनगर. हे स्थळ उत्तर प्रदेशात असून गोरखपूर रेल्वे स्टेशनपासून 50 किलोमीटर अंतरावर. पण 2504 वर्षापूर्वी वैशाखी पौर्णिमेला भगवान बुद्धाचे महापरिनिर्वाण येथे झाले होते.